नमस्कार मंडळी. मंडळी, या महाराष्ट्रातील कर्ज किती असेल तुम्हाला आठवत नसेल, दोन हजार चौदाला या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर, सर्वसामान्य लोकांवर आणि या महाराष्ट्राच्या तिजोरीवर जवळपास दोन लाख चौऱ्याण्णव कोटी एवढा कर्जाचा बोजा होता. परंतु आता दोन हजार चौदा नंतर ते दोन हजार पंचवीस नंतर पंचवीसपर्यंत भयानक कर्ज वाढलेले आहे. कोणकोणत्या इरिगेशनचे पैसे आतापर्यंत रोखलेले आहेत हे आपण सुद्धा थोडक्यात समजून घेणार आहोत. त्याचबरोबर जे काही महाराष्ट्रातील नागरिक असतील, सर्वसामान्य लोक असतील आणि भाजप सरकारचा नाकारतेपणा, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलचं आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी एज्युकेशन असेल म्हणजे रोड बांधकाम विभाग असेल, त्यांचे जवळपास अठराशे कोटीचा निधी अद्याप वाटप झाला नाही. जो काही रोड बांधकाम असेल तो पैसे निधी वाटप केला जात नाही. त्याचनंतर सार्वजनिक विभाग शेहेचाळीस कोटी एवढा निधी बाकी आहे. शेहेचाळीस कोटी म्हणजे किती हा विचार करा तुम्ही. त्यानंतर इरिगेशन, इरिगेशनसाठी सुद्धा तेराशे कोटीचा निधी अद्यापही वाटप झाला नाही. जलजीवन तुम्हाला आठवत असेल, प्रत्येक ग्रामपंचायतला, जिल्हा परिषदला, त्यानंतर शहराच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी गावगाव आणि घराघरात पाणी घुसवण्याचं काम या जलजीवनच्या माध्यमातून करण्यात आलं होतं, परंतु त्यांचा सुद्धा निधी वाटप करण्यात आला नाही. बाराशे कोटीचा निधी यांचा सुद्धा बाकी आहे. त्यानंतर अर्बन चार कोटीचा निधी यांचा सुद्धा वाटप करणं बाकी आहे, त्यांना सुद्धा देण्यात आला नाही. त्याचबरोबर जे काही रुरल असेल, रुरलसाठी सुद्धा आठ कोटीचा निधी अद्यापही वाटप झाला नाही. मग महाराष्ट्रातील दोन हजार चौदापर्यंत कर्ज किती होतं, म्हणजे आपले उद्धव साहेब होते त्यावेळेस किती कर्ज होतं, त्यानंतर एकनाथ शिंदे यांचा आपण दोन ते अडीच वर्षाचा काळ पाहिला त्यावेळेस किती कर्ज होतं आणि आताचं सध्याचं कर्ज किती हे सुद्धा थोडक्यात समजून घेणार आहोत. दोन हजार चौदाला दोन हजार चौदापर्यंत मुख्यमंत्री साहेब नव्हते, म्हणजे आता सध्या जे आहेत फडणवीस साहेब ते मुख्यमंत्री नव्हते, उद्धव साहेब होते आणि एकनाथ शिंदे होते. यांच्या कार्यकाळात दोन लाख चौऱ्याण्णव कोटी एवढा कर्जाचा बोजा या महाराष्ट्रातील नागरिकावरती होता, या महाराष्ट्रातील तिजोरीवरती होता. त्यानंतर दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या दरम्यान या महाराष्ट्रातील कर्ज किती झालं माहिती आहे का तुम्हाला? तेच सांगणार आहे. नऊ लाख बत्तीस हजार एवढं कर्ज या महाराष्ट्रातील नागरिकावर, सर्वसामान्य लोकांवर, शेतकऱ्यावर आणि जे काही जन्मला त्याच्यावरती सुद्धा आहे.
विचार करा, दोन हजार चौदाला किती कर्ज होतं या महाराष्ट्रातील तिजोरीवरती आणि दोन हजार पंचवीसपर्यंत किती कर्ज झालं. पंचवीस असेल, सव्वीस असेल, सत्तावीस असेल, असा एकोणतीस असेल, हे तर बाकीच आहे. परंतु आता नऊ लाख बत्तीस हजार कोटी एवढा कर्जाचा बोजा आहे. बँकेचं कर्ज माफ केलं जात नाही, शेतकऱ्यांचा पीक विमाच्या संदर्भात निकष लावले जातात. शेतकऱ्यांचा पीक विमा एक रुपयात होता तो बंद करण्यात आला, काही कारण दाखवत तो बंद करण्यात आला. शेतकऱ्यांना अपेक्षित होतं पीक विमा भरला तर ते पैसे लागणार नाही असं वाटत होतं, परंतु ते पैसे शेतकऱ्यांच्या खिशातून परत एकदा घेण्यात आले. त्यानंतर आता शेतकऱ्यांना अपेक्षा आहे बँकेचं कर्ज माफ झालं पाहिजे, दोन लाखापर्यंत तरी कर्ज माफ झालं पाहिजे, अडीच लाखापर्यंत तरी कर्ज माफ झालं पाहिजे, निदान एक लाखापर्यंत तरी कर्ज माफ झालं पाहिजे. परंतु त्या विषयावरती बोललं जात नाही. एकीकडे महाराष्ट्रातील तुम्ही काहीच न करता एवढा बँकेचा कर्जा कर्जाचा बोजा वाढतो. महाराष्ट्रातील तिजोरी पूर्णपणे खडकाट झालेली आहे, त्याच्याकडे पैसा नाही, या महाराष्ट्रातील पैसा नाही. एकीकडे पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला दिल्यानंतर तुमचं काय वाजागाजा केला जातो, काय ढोल पिटवला जातात, हे आता पाहण्यासारखं आहे. कारण तर महाराष्ट्रातील शेतकरी असेल त्याला कर्जाची अपेक्षा आहे, बँकेचं कर्ज माफ होत नाही, या विषयावरती बोललं जात नाही. इतर काही प्रश्न असतील, खत बी बियाणं असेल त्याचे तुम्ही पैसे लाटता जी एस टीच्या माध्यमातून, त्याच्या पदरात काहीच पडत नाही. तुम्ही म्हणत होते की आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, आठ पटीने उत्पन्न वाढवू. कुठे गेलं आठ पटीने उत्पन्न? कुठे आहे तो प्रश्न? सहा हजार रुपये सोयाबीनचा भाव कुठे आहे? तुरीला भाव तेरा हजार रुपये होता, बारा हजार रुपये होता, आज किती विकते? सात हजार रुपये. सोयाबीनचे सहा हजार रुपये देणारे होते, किती विकले जाते? चार हजार रुपये. अनेक प्रश्न त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारले जातात. आता जे काही महाराष्ट्रातील तिजोरी असेल त्याचा खडखडाट आहे ते मध्ये सांगण्याची गरज नाही, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, इतर प्रश्न असतील, या विषयावरती कधी बोलणार का तुम्ही? शेतकरी या विषयावरती काही चर्चा करणार का? काही आंदोलन करणार का? याविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया आहेत नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.